नमस्कार मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत Weaning या विषयावरती. तर Weaning म्हणजे काय? Weaning म्हणजे बाळाचा जन्म झाल्यानंतर बाळाला 6 महिने पूर्ण झाल्यानंतर दुधासोबतच जेवणातील इतर अन्नपदार्थ चालू करणे, त्यालाच आपण बाळाचा पहिला आहार असेही म्हणतो. तर जागतिक आरोग्य संघटनेनुसार Weaningची सुरुवात 6 महिने पूर्ण झाल्यानंतर करावी. 6 महिने जन्मापासून पहिले 6 महिने फक्त आईचे दूधच देणे गरजेचे आहे. त्याच्यानंतर 6 महिन्यानंतर बाळाला आईचे दूध 50% आणि जेवणातील इतर अन्नपदार्थ 50% असं 1 वर्षापर्यंत पूर्ण देणे. 1 वर्षानंतर बाळाला आईचे दूध देणे हे हळूहळू कमी करणे आणि जेवणातील इतर अन्नपदार्थ देणे चालू करणे, असं करत 18 महिन्यापर्यंत बाळाला आईचे दूध पूर्णपणे बंद करणे गरजेचे आहे. आता बाळाला 6 महिने पूर्ण झाले की दूध, पाणी आणि इतर सॉलिड पदार्थ कसे द्यावे हे आपण विस्ताराने पाहू. तर सर्वप्रथम पाणी. पाणी देताना पाणी उकळून थंड केलेले असावे. सुरुवात करताना 2 ते 4 चम्मच यापासून करावे आणि पुस्तकी भाषेनुसार बघायचे झाले तर याचे प्रमाण 60 ते 120 ml एका दिवसाला असते. उन्हाळ्याच्या दिवसात याचे प्रमाण 240 ml एका दिवसाला एवढे होते. परंतु प्रात्यक्षिकरित्या बघायला गेले म्हणजेच प्रॅक्टिकली तुम्ही बघायला गेलात तर प्रत्येक बाळाचे वजन, उंची, प्रकृती, आजूबाजूचं वातावरण यानुसार या पाण्याचं प्रमाण वरती खाली होऊ शकते. आता ह्या सर्व गोष्टी करत असताना प्रत्येक आईने लक्षात ठेवणे गरजेचे आहे की प्रत्येक मूल हे वेगळे असते. आपण आपल्या मुलाची तुलना ही शेजारचं बाळ, नातेवाईकांचं बाळ, मैत्रिणीचं बाळ याच्याबरोबर कधीही करू नये. आता हे सर्व करत असताना आईला शंका खूप येतात. अशा वेळेस डायरी मेथड करणे खूप गरजेचे आहे. तर यामध्ये जेव्हा शंका येईल तेव्हा ती आपल्या डायरीमध्ये नोट डाऊन करून ठेवावी आणि जेव्हा केव्हा डॉक्टरांची व्हिजिट असेल तेव्हा डॉक्टरांना ती विचारावी. आता आपण दुधाबद्दल बोलूयात. बाळाला 6 महिने पूर्ण झाल्यानंतर दूध कसे द्यावे? हे दूध पाश्चराइज्ड असावे आणि उकळून थंड केलेले असावे. हे दूध देताना सर्वप्रथम 1 कप दूध आणि 1 कप उकळून थंड केलेले पाणी याचे प्रमाण एकास एक अशा पद्धतीने 8 दिवस द्यावे. त्याच्यानंतर दुधाचे प्रमाण तेवढेच म्हणजे 1 भाग ठेवावे आणि पाणी अर्धा भाग करावे, म्हणजेच एकास अर्धा भाग अशा प्रमाणामध्ये पुढील 8 दिवस कंटिन्यू करावे. त्याच्यानंतर 1 कप दूध आणि पाण्याचे प्रमाण आता पाव भागच ठेवावे, म्हणजे एकास 1/4 भाग या पद्धतीने पुढचे 8 दिवस द्यावे. अशा पद्धतीने 15 ते 20 दिवसामध्ये दुधाला बाळ ॲडजस्ट होते. आता हे दूध देत असताना कधी कधी असं होतं की गाईच्या दुधामध्ये जे प्रोटीन असते त्याची त्या मुलाला ॲलर्जी होऊ शकते. हे प्रमाण खूप कमी असते, 2 ते 7.5% एवढे. तर अशा वेळेस मुलांमध्ये काय लक्षणं दिसून येतात? तर बाळाच्या अंगावर लाल रॅश येऊ शकते, बाळ उलटी करू शकतं, बाळ झोपत नाही, रात्रीचे रडत असते. अशा वेळेस त्वरित आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्यावा.
आता आपण सॉलिड पदार्थ कसे द्यावे हे विस्ताराने बघू. सॉलिड पदार्थ म्हणजे सेरेलॅक. सेरेलॅक हे होममेड असावे. होममेड सेरेलॅक कसे बनवावे तर एक भाग तांदूळ, एक भाग मूग डाळ आणि एक भाग नाचणी असावी. हे स्वच्छ धुवून उन्हात वाळवून त्याचं चक्कीमध्ये पीठ करून आणावे. हे पीठ एक चमचा घ्यावे, तुपामध्ये खमंग भाजावे, त्याच्यामध्ये दूध टाकून त्याची खिमट बनवावी. ही खिमट बाळाच्या आवडीनुसार कधी ती गोड असावी, कधी मिठाची असावी. आता या ठिकाणी मीठ आणि साखरेचा वापर करताना साखर ही तर यूज करूच नये, साखरेच्या ऐवजी गूळ वापरावा आणि मिठाचा वापर करताना ते सैंधव लवण असावे किंवा काळे मीठ असावे आणि आवश्यकतेनुसार असावे. ही खिमट बाळाला दिवसातून 2 ते 3 वेळा द्यावी. मेन डाएट जसं आपण जेवण करतो त्या पद्धतीने दिवसातून 2 ते 3 वेळा ही खिमट द्यावी. आता काही मुलांना ही खिमट 2 वेळा लागते, काही मुलांना 3 वेळा लागते, तर काही मुलं 1 वेळाही खातात. आता याच्या व्यतिरिक्त खिमटच्या मध्ये 2 तासाच्या अंतराने बाळाला काय बघावे याचे बरेच ऑप्शन्स आहे, ते आपण एक एक करून बघूयात. आता आपण फळांबद्दल बोलू. मुलांना फळे देताना सर्व प्रकारची फळे द्यावी. यामध्ये केळी, चिकू, पपई यांपासून सुरुवात करावी. फळे देताना 1 ते 2 इंच यापासून सुरुवात करावी आणि हळूहळू त्याचे प्रमाण द्यावे. एका दिवशी एकच फळ देणे गरजेचे आहे. आता केळी खाल्ल्यानंतर सर्दी होते हा खूप मोठा गैरसमज आहे, तर असं होत नाही. केळी ही 12 महिने अवेलेबल असतात, तर मुलांना तुम्ही आवडीने केळी देऊ शकता. उकडलेला बटाटा, रताळू हेही तुम्ही दुधात मिक्स करून किंवा असं स्मॅश करून मुलांना देऊ शकता. त्याच्यानंतर पालेभाज्या, हिरव्या पालेभाज्या यांचं सुरुवातीला डिकॉक्शन 2 ते 4 चम्मचपासून सुरुवात करू शकता. नंतर दुधी, कोहळा, लाल भोपळा यांचं सूप किंवा फिरणी करूनही देऊ शकता. यानंतर ड्रायफ्रूट्स असतात, काजू, बदाम, अक्रोड, पिस्ता यांची फाईन पावडर करून ती दुधामध्ये मिसळून त्याच्यासोबत तुम्ही देऊ शकता. आता नवधान्य, नवधान्य म्हणजेच मोड आलेली कडधान्य ही सुरुवातीला देताना ती उकडवून त्याचं फक्त पाणी किंवा त्याला डिकॉक्शन असे म्हणतात, हे 2 ते 4 चम्मचपासून बाळाला द्यावे आणि हळूहळू त्याचे प्रमाण वाढवावे. आता बाळाला 11 महिने पूर्ण झाले की खिमटच्या जागी तुम्ही गव्हाची चपाती, भाकरी, मिक्स्ड ग्रेनची चपाती ही गरम गरम दूध, वरण, सांबर, डाळ किंवा रस्सम याच्यामध्ये भिजवून स्मॅश करून देऊ शकता. याचे प्रमाण हळूहळू वाढवा. आता हे करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की ही चपाती, भाकरी किंवा वरण भात हा मिक्सरला पूर्णपणे बारीक करून त्याची पेस्ट करून देऊ नये. यामुळे काय होते की मुलांना चावण्याची सवय राहत नाही आणि इलेक्ट्रिक हाय प्रेशरमुळे त्या जेवणातील सर्व फायबर्स नष्ट होतात. त्यामुळे हळूहळू का होईना पण त्या मुलांना दूध चपाती किंवा ही चपाती इतर अन्नपदार्थांसोबत देण्याची सवय लावावी.
आता आपण पाहू, जे कुटुंब मांसाहारी आहेत त्यांनी आपल्या बाळाला 6 महिन्यानंतर मांसाहार कसा चालू करावा. हे चालू करत असताना सर्वप्रथम अंड्यापासून सुरुवात करावी. अंड देत असताना अंड्याचा पिवळा भाग प्रथम द्यावा. तो देताना 1 ते अर्धा इंच पासून चालू करावे. हे देत असताना मध्ये मध्ये थोडे पाणी द्यावे. हे देत असताना 15 दिवस झाल्यानंतर हळूहळू पांढरा भागही चालू करावा. आता चिकन सूप आणि मटन सूप देताना आठवड्यातून 3 दिवस तुम्ही देऊ शकता. दैनंदिन भाषेमध्ये या चिकन सूपला अळणी पाणी असेही म्हणतात. यामध्ये फक्त हळद आणि मीठ एवढंच असतं. हे देताना 2 ते 4 चमचपासून त्याचे प्रमाण वाढवून अर्धा वाटी, 1 वाटी इथपर्यंत तुम्ही देऊ शकता. 6 महिने पूर्ण झालेल्या बाळाला रोज 1 चमचा, मिसळणीच्या डब्यातला 1 चमचा हा अंदाजे अर्धा ते 1 ml एवढा असतो, तेवढा मध तुम्ही द्यावा. तो मध शक्यतो प्रोसेस केलेला असावा. त्यानंतर तूप, लोणी आणि दही हेही 6 महिने पूर्ण झालेल्या बाळाला मध्ये मध्ये आठवड्यातून 3 ते 4 वेळा देणे खूप गरजेचे आहे. हे देत असताना 2 ते 4 चमच्यांपासून चालू करून हळूहळू अंदाजे त्याचे प्रमाण वाढवावे. 6 महिने झाल्यानंतर बाळाला 7व्या किंवा 8व्या महिन्यापासून दात यायला सुरुवात होते. 1 किंवा 2 दात आल्यानंतरही त्या बाळाचा दात घासणे गरजेचे आहे. हे दात घासताना सिलिकॉनचा फिंगर ब्रश येतो, त्यावरती कोणती टूथपेस्ट लावायची, किती प्रमाणात लावायची हे डॉक्टरांच्या सल्ल्याने तुम्ही त्याचे ब्रश करू शकता. हे ब्रश करताना एकदम हळूवार करणे गरजेचे आहे आणि दिवसातून 2 वेळा करणे गरजेचे आहे, एकदा सकाळी आणि एकदा रात्री झोपताना. आता आपण बॉटल फिडिंगबद्दल बोलू. बॉटल फिडिंग म्हणजेच बाळाला 6 महिने पूर्ण झाल्यानंतर बाटलीने दूध पाजणे किंवा पाणी पाजणे. हे बाटलीने दूध पाजणे किंवा पाणी पाजणे हे अत्यंत घातक आहे मुलांसाठी. याचे खूप वाईट परिणाम मुलांमध्ये दिसून येतात. सर्वप्रथम म्हणजे बाळाचे दात वाकडे येतात, बाळाला स्किनचे इन्फेक्शन होतात, वारंवार सर्दी होतो, खोकला होतो, कानाचे इन्फेक्शन्स होतात. त्यामुळे आपण लक्षात ठेवले पाहिजे की प्रत्येक आईने आपल्या मुलांना बॉटल फिडिंगपासून लांबच ठेवणे. तर अशा प्रकारे आपण आपल्या बाळाला सकस आहार देऊ आणि सुदृढ बनवू. धन्यवाद.